नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या भरतीच्या निकालाची अगदी खूप दिवसापासून वाट बघत होतो ती गुणवत्ता यादी आता जाही जाहीर झालेली आहे. तलाठी भरती दोन हजार तेवीस ही एक्झाम झाली होती, त्याची गुणवत्ता यादी अजूनही जाहीर झाली नव्हती, तर आज ती गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. महसूल विभागाच्या वेबसाईटवर या सगळ्या जिल्ह्यांच्या यादीचा निकाल लागलेला आहे. तो कसा चेक करायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर तुम्ही व्यवस्थितरित्या आपल्या जिल्ह्यातून कुठल्या जिल्ह्यातून अर्ज केला असेल त्या जिल्ह्यातून तुमचा जे निकाल आहे तो व्यवस्थितरित्या चेक करायचा आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, खूप सारे विद्यार्थी तलाठी भरतीची जी एक्झाम दिली होती त्याच्या रिझल्टची अगदी खूप दिवसापासून वाट बघत होते, तर ती यादी आता जाहीर झालेली आहे. तर आता आपण महसूल विभागाच्या वेबसाईटवर जाऊन यादी कशी चेक करायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन आपल्या जिल्ह्यानुसार अर्ज पाहू शकता. इथे अकोला, अमरावती, अहमदनगर अशा सगळे अर्ज दिलेले आहेत. तर सगळ्या जिल्ह्यांचे अर्ज इथे दिलेले आहेत. तुम्ही कुठल्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्याच्या नावावर क्लिक करून तुम्ही आपलं पी डी एफ नाव चेक करू शकतात, पी डी एफमध्ये नाव चेक करू शकतात. आपण इथे मुंबई या विग-, विभागाचं चेक करणार आहोत.
मी इथे मुंबई सबर्बनची जी लिस्ट होती तलाठीची ती ओपन केलेली आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन आपल्या जिल्ह्यानुसार तुम्ही जी तुमचे ना नावे आहेत पी डी एफमध्ये ती चेक करू शकतात. व्यवस्थितरित्या तुम्हाला चेक करायची आहे आणि तुमचा नॉर्मलायझेशन स्कोअर तुम्हाला बघायचा आहे. सगळ्यात पहिले आपण इथे पाहू शकतो की फॉर एक्झाम्पल म्हणून इथे दीपाली चंद्रकांत जंभाळे हिचं नाव आलेलं आहे मुंबई सबर्बनमधून आणि तिला नॉर्मलायझेशन स्कोअर म्हणजे तिचे किती आहेत, one one hundred and fifteen हे तिचे नॉर्मलायझेशन स्कोअर आहे. तसे इथे एकूण वन हंड्रेड सिक्स्टीन पेजेसचं इथे तुम्हाला पी डी एफ दिलेला आहे मुंबई सबर्बनमध्ये. त्यामध्ये जसं को ज कोणाचं नाव असेल तर तुम्ही इथे सर्चमधून आपलं नाव चेक करू शकतात. तसंच तुम्हाला प्रत्येक तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही अर्ज केला आहे तर त्या जिल्ह्याच्या त्या वेबसाईटवर जाऊन वेबसाईटवर गेल्यावर तिथे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची नावे दिसतील. तर जिल्ह्याच्या नावावर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे तुमचं अशा स्वरूपात तुमचं पी डी एफ ओपन होणार आहे आणि तिथे नाव सर्च करून तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच अपडेट्स मी लवकरात लवकर घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.